Swapnaranjan, लेखक Niranjan Ghate. एक. राजूला हिरो बनायचं होतं. म्हणजे नक्की काय करायचं होतं हे त्याला विचारलं असतं तर तो सांगू शकला असताच याची खात्री नाही. किंबहुना हा प्रश्न त्याला कोणी विचारला असता म्हणजे का रे बाबा तुला हिरो व्हायचंय म्हणजे नक्की काय करायचंय, तर शपथ किंवा चायला या आजकाल मध्यमवर्गीय सभ्यता प्राप्त उद्गार वचनांनी सुरुवात करून तर हिरो म्हणजे काय ते पण माहित नाही असा उलटा सवाल प्रश्नकर्त्याला टाकून राजू मोकळा झाला असता. अर्थात हा प्रश्न राजूला अजून तरी कुणी विचारला नव्हता, पुढेही कोणी विचारायची शक्यता तशी कमीच होती. कारण राजूला हिरो बनायचंय हे फक्त त्यालाच ठाऊक होतं. त्यानं अजूनही आपली ही महत्वाकांक्षा जगाच्या कानावर घालायचं धाडस केलेलं नव्हतं. म्हणजे असं की राजू स्वतःला अर्थात मनातल्या मनात फार सामान्य वगैरे समजत असायचा. गर्दी असेल तर गर्दीत घुसून मध्ये उभा राहायचा, अगदी पुढेही नाही आणि अगदी मागेही नाही असा. म्हणजे मग आपण चटकन कुणाच्या लक्षात येणार नाही ना. तसंच वर्गात सुद्धा राजू परमनंट मिडल बेंचर होता. पहिल्या बाकावर बसायचं धाडस जसं त्याच्यात नव्हतं तसंच अगदी मागच्या बाकावर बसायचं धाडसही त्याच्यात नव्हतं. कारणं अनेक होती आणि प्रत्येक शिक्षक त्याला वेगवेगळी कारणं पुरवायचा. मॅथ्स शिकवायला दोन बाई होत्या. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला असलेल्या राजूचं लक्ष पहिल्या बाकावर बसलं की फळ्यावरच्या फिगरपेक्षा बाईंच्या फिगरकडेच अधिक जायचं. दोन्ही बाया पंचवीशीच्या आसपास. भरपूर हातवारे करत कधी पडलेला पदर सावरत तर कधी कपाळावरच्या बटा आवरत शिकवत असायच्या. एक नुकत्याच मॅथ्स घेऊन एम एस सी झालेल्या तर दुसऱ्या त्यांच्यापेक्षा दोन वर्षांनी मोठ्या. बॉनी एमच्या जमान्यातल्या या दोघी बाया लाड लाड इंग्लिश बोलायच्या. खणखणीत मराठीत शिक्षण झालेल्या राजूला हे इंग्लिशही गुदगुल्या करायचं. पूर्वीच्या काळी झिरमिळ्यांच्या पगड्या घालून रँगलर बिंगलर मंडळी मिशीवर ताव देत गणित शिकवायची. नंतर एक कळकट्ट मास्तरांचा जमाना येऊन गेला. पण सध्या या बायांचा जमाना चालू होता.
त्यातल्या एक राजू बरोबरच कॉलेजात दाखल झाल्या, शिक्षक म्हणून. पहिल्या बाकावर बसायची कधी पाळी आलीच तर मग राजू नखं खात खात किंवा दात कोरत बाईंच्या हालचालींचं निरीक्षण करीत असायचा. विशेषतः बाई फळ्यावर लिहिताना किंवा डस्टर घेऊन फळा पुसताना त्यांच्या होणाऱ्या शारीरिक हालचाली त्याला फार आवडायच्या आणि त्या बघण्यात तो रंगून जायचा. त्याला एखादा जितेंद्र ऋषी कपूरचा सिनेमा आठवायचा आणि तो मग बाईंना जवळ घेऊन गाणं म्हणू लागायचा. बाई वळल्या आणि त्यांची व राजूची नजरानजर झाली की मग तो घाईघाईनं नजर खाली घालायचा. ऐन चोरी करताना चोराचा हात धरला जावा तशी त्याची अवस्था व्हायची. बाई साडीत असल्या तर पदर सावरायच्या, नसल्या तर थोडं थांबून थबकून उगीचच गुरु शर्टाची तळाची टोकं ओढायच्या आणि म्हणायच्या, Yes Mister Fatrekar, have you understood? Raju कावराबावरा व्हायचा. त्याचं कपाळ आणि कान गरम व्हायचे, ओठ थरथरू लागायचे. तो नुसतीच मुंडी हलवायचा. सगळा वर्ग आपल्याकडे बघतोय आणि आपण काय करत होतो हे त्यांनी बघितलंय असं त्याला वाटायचं. राजूच्या डोक्यात विचारचक्र चालू व्हायची. बाईंना नक्कीच आपल्या डोक्यातले विचार कळले असणार. या मॅथ्सच्या लोकांचं काही सांगता येत नाही. आपण त्यांच्या हालचाली बघितल्यावर बाईंना काय वाटत असेल, त्यांना राग येत असेल का की एक तरुण आणि देखणा. इथं राजू थपकायचा. आपण देखणे आहोत की नाही याबद्दल त्याची अजून निश्चिती झाली नव्हती. नुसताच तरुण किंवा बळकट म्हणू घटकाभर असा मुलगा आपल्याकडे बघतोय याचा त्यांना आनंद होत असेल. काही झालं तरी बाई माणूसच होत्या. एखाद्या तरुणानं आपल्याकडे बघावं यानं त्यांना बरं वाटणार होतं, पण आपल्या विद्यार्थ्यांना असं करावं याचं त्यांना काय वाटेल? छे, बाई चांगल्या शिकलेल्या, विद्वान, मोठ्या घरच्या.
Sample complete. Ready to continue?